बाळाचे फोटो बी घेऊन घेता का एकदम?
हो.
हा, बाळाचे फोटो घेता का?
हो. हो, घ्यायला लागेल ना स्वराजच्या भावाची फोटो.
चला आता नवीन पाहुण्याची तयारी आणि सोबतच घराचा मेकओव्हर करूया. त्याच्यासाठी आपण हे ग्रीन ग्रास घेतलेला आहे.
गणेशजी मला आता साडी घेऊन देणार आहे, बांगड्या घेऊन देणार आहे.
अरे बापरे, गणेशजी झोपलेले असताना बघा स्वराजने स्वराने काय कारनामा केलेला आहे आणि गणेशजीला ते माहिती नव्हतं आणि माहिती पडल्यावर काय झालं.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मी किचनचा मेकओव्हर केलेला आहे. त्याच्यात ना मी जे मनी प्लांट असतात ना त्याचे छोटे छोटे असे आपले बिसलेरीची बॉटल असते ना त्याच्यात छोटे छोटे प्लांट लावून मस्तपैकी जिथं मी भांडी वगैरे घासते तिथं दोन फ्लॉवर पॉट ठेवलेले आहे, म्हणजे झाडं लावून त्या बिसलेरीच्या बॉटलमध्ये. आणि इथं पण एक झाड ठेवलेलं आहे, तर त्याला पाणी टाकलेलं आहे. आणि हा ब्लॉग आहे संक्रांतच्या अगोदरच्या दिवशीचा, जो मी आज पोस्ट करत आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे गणेशजीने मला संक्रांतीसाठी काय काय खरेदी करून दिली. त्याच्यानंतर आमच्या घराचा मेकओव्हर झालेला आहे आणि अजून विशेष म्हणजे स्वराने केलेली आहे स्वराने केलेला आहे गणेशजीवर प्रँक. आणि तो प्रँक माहिती पडल्यावर म्हणजे काय भूकंप झाला घरात ही तुम्हाला आता माहिती पडणार आहे. तर मी सगळ्यात पहिले उठली, मस्तपैकी फ्रेश झाली, घराचं क्लिनिंग आटोपलेलं आहे, सर्व आटोपलं होतं. आणि हे बापलेकं गेले होते कटिंग करायला, ते कटिंग करून आले तोपर्यंत मी किचन क्लिनिंग केली, चहा नाश्ता सर्व आटोपलेला होता. त्याच्यानंतर मंदिराची स्वच्छता केली सर्वात अगोदर, कारण सर्व घराची क्लिनिंग झाली होती परंतु मंदिराची स्वच्छता बाकीच होती. तर त्याच्यामुळे जशी जशी माझी तब्येत मला थोडासा साथ देते तसं तसं मी घराची कामं करत असते. आणि भरपूर जणं म्हणतात ताई तुला बरं वाटत नाही तर कशाला घराची क्लिनिंग करते, परंतु आपल्या घराची क्लिनिंग करणं आवश्यक असते. किती चांगलं असतं ना, जशी आपण प्रत्येक महिन्याला आपल्या घरातली घाण स्वच्छ करतो तशीच प्रत्येक व्यक्तीच्या मनातली जर आपल्याला घाण स्वच्छ करता आली असती तर नक्कीच आपण ते सुद्धा काम केलंच असतं, जेणेकरून सर्व घाण स्वच्छ झाली असती आणि तो व्यक्ती पवित्र आणि निर्मळ झाला असता माझ्या घरासारखा. तर असो आता सर्व किचन क्लिनिंग आटोपली माझी.
मकर संक्रांती काय संक्रांतीची खरेदी.
हम्म गणेशजी मला आता साडी घेऊन देणार आहे, बांगड्या घेऊन देणार आहे.
इथं आम्ही सगळ्यात अगोदर पोहोचलो आणि आम्हाला घराचा मेकओव्हर करायचा होता. त्याच्यामुळे आम्ही लांबी रुंदी सर्व मोजून नेलं होतं आणि नेल्याबरोबर तिथं दुकानदाराला आम्ही लांबी आणि रुंदी दोन्ही पण मोजून सांगितली आणि अशा पद्धतीने तो व्यक्ती आम्हाला ग्रीन ग्रास कापून देत होता.
चला ना गणेशजी,
झाला का झालं तुझं काय?
झालं चला, ते करून ठेवतात, आपण येतो तोपर्यंत. चला तर आता आम्ही थोडंसं रूमचा चेंज करण्यासाठी बाळाचे फोटो बी घेऊन घेता का एकदम?
हो.
हा, बाळाचे फोटो घेता का?
हो. हो, घ्या लागेल ना स्वराजच्या भावाची फोटो.
हो का? गणेशजीचं असं म्हणणं आहे की दोन तीन फोटो घेऊन घेतो बाळाचे. ग्रीन ग्रास लावत आहे त्याच्यावर मस्त बाळाचे फोटो लावत लावू म्हणून. काही विचित्र माणूस आहे आमचा बघा. गणेशजी बांगड्या घेतो, बांगड्या घेता हिरव्या. अ गणेशजी इकडे ते या. कोणत्या घेऊ बांगड्या देतो सांगा, सांगा ना.
इथं ना आम्ही बांगड्या वगैरे घेत होतो आणि गणेशजीला त्रास देणं मला भरपूर आवडते, त्याच्यामुळे मी आता आता संक्रांत आहे त्याच्यामुळे हिरव्या बांगड्यांची खूप आवश्यकता असते आणि माझ्या इथं सर्वात जास्त जर कोणत्या बांगड्या असतील तर त्या हिरव्या बांगड्याच आहेत. तर सगळ्यात अगोदर आम्ही हिरव्या बांगड्या घेतल्यानंतर गेलो आम्ही मिरची मार्केटमध्ये.
खा बरं एक मिरची. हा घ्या ना. हा
मिरच्या.
पटना मिरची किती तिखट असते तेजा मिरची तुम्हाला माहिती आहे ना. ती मिरची घ्यायला आम्ही गेलेलो होतो तर गणेशजीला त्या मिरचीवाल्याने ती मिरची खायला दिली तर तरीसुद्धा गणेशजीला ती मिरची म्हणजे एकदम फिक्की वाटत होती. आणि त्याच्यानंतर आम्ही आलेलो आहोत घरी आणि घरी आल्यानंतर मी भरपूर अशी थकलेली होती, त्याच्यामुळे मी ना थोडा वेळ आराम करायला ब आराम केला आणि आराम केल्यानंतर असं थोडीशी मला जाग आली तर मी बघितलं तर स्वराचा इथं ना गणेशजीवर प्रँक चालू होता, म्हणजे त्यांनी तिने पावडर वगैरे लावली होती आणि थोडंसं त्यांना असं लावून दिलं होतं. आणि नंतर मी तिला म्हटलं स्वरा बस झालं, जास्त करू नको, कारण ते एक तर हे आहे आणि तुला माहिती आहे आणि मुलांच्या आनंदासाठी थोडंसं आपल्याला स्वतःला जोकर म्हणा किंवा काही म्हणा एक्सेप्ट करावं लागते. आणि मला असं वाटलं नव्हतं की गणेशजीलासुद्धा तो प्रँक सहन होणार, कारण तोच जर मी केला असता तर गणेशजी मला भरपूर रागावले असते की तिला कळ तुला कळत नाही का, ती लहान आहे पण तुला कळत नाही का. मग अशा पद्धतीने स्वराने थोडासा पावडर वगैरे लावला होता त्यांच्यावर आणि थोडंसं असं लिपस्टिक वगैरे हे ते लावून त्या तिने त्यांच्या तोंडावर प्रँक केलेला होता आणि भरपूर ती हसत होती.
चहा प्या. हा भाजी कायची करू सांगा, स्वयंपाक करून घेतो मी. लय मस्त दिसून आले गणेशजी तुम्ही, एकच नंबर.
खरंच पप्पा तुम्ही लयच मस्त दिसून राहिले.
तर आम्ही बाहेर गेलो होतो आणि स्वरा आणि स्वराज दोघंही घरी होते. तर आईने आणि स्वराने स्वराजला झोपून दिलेलं होतं. स्वराज एका कोपऱ्यात झोपलेला होता. तर आता इथं गणेशजीवर प्रँक तर झालेला होता आणि मी वाट बघत होते की गणेशजी कधी उठतात आणि अशातच मला थोडंसं चक्कर वगैरे चालू झालं पुन्हा, म्हणजे थोडंसं मलाच बरं वाटतं आणि थोड्या वेळानंतर पुन्हा मला तोच त्रास सुरू होऊन जातो. फायनली गणेशजी उठले.
अरे काहीच तर नाही केलं ना, काय केलं?
उतर अजून फालतू माझ्या दिमाग
तुमच्या डोळ्यालाच तर लावलं हे.
तू लवकर टावेल आण, मला जायला लागते बाहेर. लवकर सांग ना तिले. तिला ऐकू टावेल आण, होय लवकर जा.
तुम्हाला माहित नाही पडलं काय?
नाही ना आण ना.
पहिले आपला अनुभव सांगा, मग सांगतो. तुम्हाला माहित नाही पडला खरं?
लावता काय?
मला खरंच पप्पा माहित नाही पडला.
त्याच्यानंतर त्यांनी काही रागावलं वगैरे नाही, थोडंसं तिला ओरडले बस. आणि त्याच्यानंतर त्यांनी मस्तपैकी टॉवेलने चेहरा पुसून घेतला, वॉश करून घेतला. नंतर मी सगळ्यात अगोदर आमच्या दोघांसाठी चहा ठेवला. मला तर असं वाटलं होतं ते भरपूर रागावणार रागावणार तिच्यावर चिडणार, कारण मी जर त्यांच्या जागी असती तर मी भरपूर रागावली होती असती. परंतु गणेशजीने एकदम नॉर्मली घेतलं की जाऊ दे बाबा, ती तिला आनंद वाटला तर थोड्या वेळेस आपल्याला आपल्या चेहऱ्यावर लावून घ्यायला काहीच हरकत नाही. जसं की मनीषाने माझ्यावर प्रँक केला होता. तर आता इथं प्रँक वगैरे झालेला आहे आमचा, चहा वगैरे घेतलेला आहे आम्ही. नंतर आम्ही दोघांनी भाजीपाला आणि जो किराणा आणला होता तो सुद्धा भरून ठेवला. आणि लगेच मग जशी रोजच्या संध्याकाळची वेळ झाली की मी आजारी पडते तोच रूल चालू झाला. अचानकपणे मी खुर्चीवर येऊन बसले. मग गणेशजी ओरडले की चालू झालं वाटते तुझं दुखणं चालू अजून डोकं वगैरे. मी म्हटलं हो माझं डोकं वगैरे दुखत आहे. तर मी डोक्याला हात लावून बसलेली होती. तर स्वराज आला आणि माझं डोकं वगैरे दाबून देत होता अशा पद्धतीने. कारण स्वराजला ना म्हणजे स्वराज एवढा इमोशनल आहे ना, त्याला कोणी रडलं तर लगेच रड येतो, कोणी हसलं तर तो हसतो आणि कोणा कोणाचं दुःख तो समजून घेतो आणि लगेच त्या व्यक्तीला तो जवळ करतो किंवा पाय दाबतो, डोकं दाबतो, मम्मी चहा घे, मम्मी पाणी घे. एवढंच नाही तर त्या दिवशी मला भरपूर असा खोकला येत होता ना, तर स्वरा उठली होती तर स्वराने सुद्धा मला पाणी वगैरे आणून दिलं होतं. जसे की गणेशजी मी जास्त खोकलली तर मला पाणी वगैरे आणून देतात, तर ते स्वराला दिसत असतं. त्याच्यामुळे त्या दिवशी अचानक स्वरा उठली आणि मला खोकला प्रमाणाच्या बाहेर येत होता. तर स्वराने सुद्धा मला पाणी वगैरे पिण्यासाठी आणून दिलं की मम्मा पाणी पी, त्याच्यामुळे तुझा खोकला थांबणार. कारण आपल्या मुलांना आपलं दुःख समजणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंतर मी थोडा वेळ खाली झोपली. गणेशजी मला बोलले की तू थोडासा आराम कर आणि नंतर संध्याकाळचा स्वयंपाक कर, नाही तर मग आपण खिचडी वगैरे लावून देऊ. तर म्हटलं रोज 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 तेच काय, खिचडी खिचडी खिचडी. त्याच्यामुळे मी म्हटलं मग मी डाळ आणि भात म्हणजे पालक डाळ आणि भात याचा मी कुकर लावून दिलेला होता आणि म्हटलं कुकर होईस्तोवर मी थोडासा आराम करते जेणेकरून मला बरं वाटेल. मग मी एक दोन मेडिसिन घेतले आणि थोडा वेळ आराम केले. तर आता आपल्या घराचा मेकओव्हर होणार आहे, कारण मी जे ग्रीन ग्रास आणि बाकीचं भरपूर मी सामान आणलेलं आहे ते मी ठेवून दिलेलं होतं आणि त्या मुलाला मी कॉल करून दिलेला होता. तर तो बोलला ताई मी थोड्या वेळानं देणार येणार आणि करून देणार. तर त्याच्यानंतर इथं स्वराज माझं डोकं वगैरे दाबून देत होता. नंतर तो मुलगा आला, त्याने ग्रीन ग्रास लावली, ते माझं यूट्यूबचं बटन लावलं, अजून भरपूर त्याने तिथं लावलेलं आहे जे मी तुम्हाला पुढची व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तर इथं ना नंतर मग मी उठली आणि फटाकशी मी ती भाजी फोडणी दिली, म्हणजे डाळ पाळ फोडणी दिलं, पोळ्या केल्यानंतर स्वरासुद्धा क्लासवरून आली आणि आम्ही इथं जेवण करायला बसलेलो आहो. आणि आम्ही जेवण करायला बसलो की स्वराजचं असा काहीतरी धिंगाणा चालूच असतो. तर ते तुम्हाला पाठीमागे दिसत असणार आहे आमची ग्रीन ग्रास. तर हा ब्लॉग कसा वाटला, प्रँक कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.